नमस्ते, मी आपला वृक्षमित्र चंद्रकांत वारघडे. मी आज बोलणार आहे वन विभागाच्या भ्रष्टाचारावर. खऱ्या अर्थानं एकोणीसशे पन्नासपासून आपल्या देशामध्ये झाडं लावली जात आहे, परंतु आपण पाहतोय झाडांची संख्या वाढण्याऐवजी झाडांची संख्या हजार पटीने कमी झाली आहे. याचा अर्थ यामध्ये हजारो कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे आणि झाडांची संख्या फक्त कागदावर दाखवली आहे. याला जबाबदार वन विभागाचे अधिकारी आहेत. मित्रांनो, अनेक नागरिकांना वन विभागाचे कायदे माहिती नसतात, त्यामुळं नागरिक त्याकडे दुर्लक्ष करतात. परंतु आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये शेकडो आरागिरणी आहेत की ज्या आरागिरणीवरती पन्नास पन्नास शंभर शंभर वर्षाची झाडं कापली जातात आणि ती झाडं पोच करण्यापर्यंत वन अधिकारी त्यांना मदत करत असतात. जंगल संपत्ती संपायला कारणीभूत कोण आहे? हे सर्व वन विभागाचे अधिकारीच आहेत मित्रांनो. त्या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण पाहतोय वन विभागाचे अधिकारी सार्वजनिक वहिवाटीचे रस्ते अडवतात, त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाईपलाईन अडवतात. शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. तो बिचारा कसतरी विहीर खांदतो आणि शेतापर्यंत पाईपलाईन येत असतो, त्यालाही त्रास येतात. हा कुठला न्याय? सकाळीच माझ्याकडे आपल्या डोंगरगाव परिसराला एक शेतकरी आला होता, त्याची दोन तीनशे फूट पाईपलाईन आहे, पण त्याला त्या ठिकाणी असणाऱ्या अधिकाऱ्याने पाच लाख रुपयाची मागणी केली. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो, वरिष्ठ अधिकारी म्हणले मी सांगतो त्यांना, परंतु खाली काम करणारे दोन अधिकारी वरिष्ठ अधिकारी सुद्धा ऐकत नव्हते, कारण त्यांना त्या ठिकाणी पैसे पाहिजे होते. मित्रांनो, त्याच ठिकाणी शेजारी एक कंपनी आहे मोठी, एका मोठ्या नेत्याची, एक उद्योजक आहे, त्याला मात्र पाईपलाईन लगेच टाकून दिली. मग त्याला परवानगी दिली का, त्याच्याकडून पैसे घेतले का, हा भाग आपल्याला अजून माहिती नाही, परंतु माहिती मिळाल्यानंतर मी नक्की बोलन. माझी एकच विनंती आहे वन विभागाला, तुम्ही जर सार्वजनिक रस्ते अडवला असाल, तुम्ही जर पाईपलाईन अडवणार असाल, तर इथून ज्या काळामध्ये आम्हाला सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी ठोस भूमिका घ्यावी लागेल की तुम्ही ज्या रस्त्याने चालता ते रस्ते सुद्धा आमच्या शेतकऱ्यांचे आहेत. अजून ते रस्ते शासनाने त्या रस्त्याबाबत कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्याला मोबदला दिलेला नाही, त्यामुळे ते रस्ते अजून आमच्या मालकीचे आहेत. उद्यापासून संपूर्ण पुणे जिल्ह्यातले शेतकरी त्या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर रस्ते अडवणार असतील, पाईपलाईन अडवणार असतील, तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या रस्त्यावर फिरून देणार नाही. कायद्याने सांगतो मी तुम्हाला मी की कायद्यामध्ये तरतूद आहे, तुम्ही जर आम्हाला तुमच्या रस्त्याने जाऊन देणार असाल तर तुम्ही आमच्या रस्त्यावरून जायचं नाही. त्यामुळं माझी एक ठाम भूमिका असणार आहे. काही गोष्टी बोलताना मी पुराव्यासहित बोलतो. या ठिकाणी तुम्ही या हवेली तालुक्यामध्ये पर्यावरणाचं काम असेल, फक्त कागदावर कामं दाखवलं, हजारो कोटी रुपये, शेकडो कोटी रुपये भ्रष्टाचार केलाय. हवेली तालुक्यामध्ये शंभर दीडशे आरागिरणी चालू आहेत, अजून एकही आरागिरणी त्या ठिकाणी बंद केलेली नाही. मग तुम्ही जर ही चुकीची कामं करूनही परत आम्हाला त्रास होणार असेल तर आम्ही हे सहन करणार नाही. त्यामुळे मी पुण्याचे जिल्हाधिकारी असतील, पुण्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार असतील यांना विनंती करतो की तुम्ही कुठेतरी या वनविभागाच्या अधिकाऱ्यांना या गोष्टीच्या संदर्भामध्ये सूचना करा आणि तुमच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या, अन्यथा आम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना घेऊन रस्ते उतरावं लागेल अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.